नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण भारत अंतर्गत माता पालक गटाचे जे आयडिया व्हिडिओ आहेत त्याची नोंद आणि दर महिन्याचा मासिक अहवाल बैठक इतिवृत्त कसे करावे किंवा त्याचे लेखन कसे करावे याबाबत सविस्तर मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी माहे डिसेंबरसाठी मी इतिवृत्त लेखन, प्रोसिडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सभा क्रमांक सात आहेत. या पद्धतीने आपण थोडक्यात हे इतिवृत्त लेखन करू शकतो. मित्रांनो, त्याआधी आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपणास जर या प्रोसिडिंगची इतिवृत्तची जर पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधून आपण ती मिळवू शकता. वर्ड फाईल देखील त्या ठिकाणाहून आपल्याला मिळणार आहे. या ठिकाणी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मी ही बैठक घेतलेली आहे, म्हणून या ठिकाणी तपशील त्या पद्धतीने लिहिलेला आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा, या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, येथील निपुण भारत अंतर्गत इयत्ता पहिली ते इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमधील सातवी मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. या ठिकाणी सर्वात आधी परिपाठ घेण्यात आला. यामध्ये माता पालक गटाची मासिक सभा बैठक बालगीत व प्रार्थना सामूहिकरित्या घेऊन सभेस सुरुवात करण्यात आली. या पद्धतीने थोडक्यात परिपाठ घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आढावा घ्यायचा आहे. दुसरा विषय हा आढावाचा आहे. निपुण भारत अंतर्गत आयडिया व्हिडिओ मधील केलेले कार्य आणि आपण कोणत्या कृती विद्यार्थ्यांसोबत केल्या याबाबत चर्चा करण्यात आली. माता पालक गट माहे डिसेंबर महिन्यातील पॅटर्न बनविणे, तसेच कागदापासून विविध वस्तू तयार करणे, चित्रकार्ड वापरून गोष्ट तयार करणे, स्वच्छ हात धुण्याच्या योग्य पद्धती स्पष्ट करणे, पझल सोडवणे व वर्कशीटवर विविध क्रिया याविषयी माता पालकांनी स्वतःचे अनुभव सांगितले व यावर काही अडचणी असल्यास त्यावर चर्चा देखील करण्यात आली. अशा पद्धतीने आढावा आजच्या बैठकीत घेण्यात आला. तिसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे. आठवडा पहिला ते आठवडा चौथा, चार आठवड्यांचा या ठिकाणी अहवाल केलेला आहे. आजच्या या माहे डिसेंबरच्या बैठकीत माता पालक गट या सभेत सर्व गटांतील महिला या गटानुसार बसवून विविध अशा कृती प्रात्यक्षिक घेण्यात आले. यामध्ये कागदी फुले, पझल यांचा प्रत्यक्ष कृती घेण्यात आल्या. वस्तूंवर वाक्य बनविणे, विविध खेळ, ग्लास भरणे अशा प्रकारच्या आनंददायी खेळ माता पालकांनी या खेळाचा आनंद घेतला व यावर चर्चा देखील करण्यात आली आणि आपणास प्रत्यक्ष मुलांवर अशा प्रकारच्या विविध कृती करून घ्यायच्या आहे याबाबत चर्चा करण्यात आली. पुढील विषय मी घेतलेला आहे तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन. आजच्या बैठकीत ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्यांचे प्रदर्शन देखील शाळेत भरवण्यात आले. माता पालक गट डिसेंबरमधील आयडिया व्हिडिओवरील उपक्रम प्रत्यक्षात घेऊन आजच्या सभेत ज्या वस्तू बनवल्या त्यांचे आज शाळेत प्रदर्शन भरवण्यात आले. यामध्ये कागदी फुलांच्या माळा, चित्रकार्ड, गोष्टींचे कार्ड्स, हात धुण्यावरील छायाचित्र असे विविध कार्ड्स यांचे सुंदर प्रदर्शन भरवण्यात आले. पुढील विषय मी घेतला आहे पुढील महिन्याचे नियोजनाबाबत. पाचवा विषय आहे माता पालक गट आयडिया व्हिडिओ माहे जानेवारी महिन्यातील सभा घेण्याबाबत थोडक्यात नियोजन करण्यात आले. पुढील महिन्यातील वर्कशीट झेरॉक्स काढून कसे सोडवायचे व त्यावरील उपक्रम कशा पद्धतीने घ्यायचे याची थोडक्यात चर्चा करण्यात आली आणि याविषयी मार्गदर्शन देखील करण्यात आले. पुढील सहावा विषय घेतला आहे समारोपचा. आजच्या माता पालक गट या बैठकीचा शेवटचा भाग समारोप. यामध्ये जमलेल्या सर्व माता पालक गटातील सदस्यांचे आभार मानण्यात आले व चहापानानंतर माता पालक गटाची सांगता करण्यात आली व सर्व मातांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या आणि पुढील महिन्याच्या बैठकीत सर्वांनी उपस्थित राहून आपले कार्य करण्यासंदर्भात सूचना देखील देण्यात आल्या. या पद्धतीने मित्रांनो आपण माहे डिसेंबरसाठी निपुण भारत अंतर्गत माता पालक गट यांची मासिक बैठक घेण्यात आली व त्याचं इतिवृत्त प्रोसिडिंग किंवा अहवाल लेखन या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.